हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे सगळे मजेत ना? सगळ्यांनी मजेतच राहायला हवं आणि मी सुद्धा खूप मजेत आहे, म्हणजे आम्ही सगळेच खूप मजेत आहोत. तर बघा, आता सकाळ एकदम सकाळी मी ब्लॉग शूट करते. सकाळच्या ज्या काही गोष्टी असतात आपल्या, नाश्ता, चहा नाश्ता वगैरे, बाकीची जी कामं आहेत किचनची ती झालीत. स्वयंपाक बाकी आहे, म्हणजे स्वयंपाक नाही करायचा आहे, नाश्ता वगैरे केला आहे आणि आता लगेच हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, कारण की सोनोग्राफी आहे, चेकअपसाठी जायचं आहे. आणि हे गेलेत आता सध्या बाहेर, म्हणजे यांना यायला अजून अर्धा पाऊण तास आहे. मग म्हटलं तोपर्यंत आपला जो क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग आहे तो शूट करावा. मग बऱ्यापैकी सगळ्या काही गोष्टी आवरलेल्याच आहेत आणि सकाळी आज मी पटकन आवरलं, कारण की म्हटलं हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. जर एकदा सोनोग्राफीला गेलं ना तर खूप उशीर होतो घरी यायला, त्याच्यासाठी मग म्हटलं सकाळी जावं. तर आता पटपट आवरले, आता हे आले का फक्त चेंज करायचं आणि मग लगेच निघायचं. तर बघा, केस अजून ओलेच आहेत, आंघोळ वगैरे आत्ताच केली आहे आणि साडी घालून गाडीवरती बसणं ना मला आता एवढं म्हणजे कम्फर्टेबल वाटतच नाही आणि व्यवस्थित बसता पण येत नाही, त्यामुळे मग फक्त चेंज करायचं आणि मग लगेच निघायचं आहे. सो बघा, आजचा जो ब्लॉग आहे तो रिक्वेस्टेड ब्लॉग आहे. रिक्वेस्टेड म्हणता येईल, कारण की ज्या काही तुमच्या आत्तापर्यंतच्या कमेंट होत्या, खूप साऱ्या कमेंट, ज्या की त्या कमेंटची मी एक लिस्ट बनवून ठेवली आहे. म्हणजे खूप साऱ्या कमेंट त्याच त्याच रिपीट होत होत्या. मग म्हटलं चला आपण एक क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवूया, कारण आता खूप दिवस झालेत तेव्हा मी बनवला होता, पण आता पण त्याच त्याच कमेंट रिपीट होतात आणि भरपूर अशा काही नवीन नवीन पण कमेंट होत्या, ज्या काही मी प्रत्येकाला तर रिप्लाय देणं शक्य होत नाही, पण तसं मी बऱ्यापैकी रिप्लाय देतेच, पण तरीसुद्धा म्हटलं चला एक स्पेशल असा ब्लॉग असेल ना कमेंट आन्सरचा, मग सगळ्यांना तो व्यवस्थित पाहता येतो आणि बऱ्यापैकी गोष्टी माहीत पण होतात. सो बघा, मी सगळ्या कमेंट इथे एका पानावरती <laughs> एवढी अशी लिस्ट तयार झाली आहे. आता हे चमकतंय, भरपूर मोठी लिस्ट झाली आहे. मी काय केलं होतं, इंस्टाग्रामला स्टोरी पण ठेवली होती, जे की मला इंस्टाग्रामला ॲड आहेत त्यांना बऱ्यापैकी माहीत असेल. जर अजून इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर Shubhangi shinde 17 इन्स्टाचा ID आहे, तिथे सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. तिथे पण माझे छान छान व्हिडिओज असतात. तर बघा, मी तिथे पण स्टोरी ठेवली होती, तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, त्याचं मी उत्तर यूट्यूबच्या आपल्या ब्लॉगमध्ये देईल. आणि इथे कम्युनिटी पोस्टमध्ये पण टाकलं होतं यूट्यूबला की काही प्रश्न असतील तर विचारा, आपण क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवूया. त्यानंतर ना त्या दोन्हीमधले पण क्वेश्चन तुमच्या कमेंट आणि व्हिडिओच्या कमेंट अशा सगळ्या मिळून मी एका लिस्टमध्ये घेतल्यात. मग म्हटलं चला आता एक एक करून तुमच्यासोबत त्या शेअर कराव्या, कारण की खूप जण म्हणतात तू रिप्लाय वगैरे देत नाही, तर असं समजून घ्या प्रत्येकजण, कारण की प्रत्येकाला रिप्लाय देणं आपल्याला तेवढं शक्य होत नाही. खूप इन्स्टा, यूट्यूब ह्या सगळ्या गोष्टी चालवणं, घर मॅनेज करणं हे एवढं पॉसिबल वाटतं तेवढं नसतं, तरीसुद्धा वेळात वेळ काढून ह्या काही गोष्टी आपण करतो. तर बघा, जास्त वेळ न घालवता लगेचच आपण कमेंटकडे वळूयात. तर पहिली कमेंट अशी आहे, तुला कितवा महिना चालू आहे म्हणजे आत्ता सध्या? तर मला 6वा महिना चालू आहे आणि आत्ता मी त्यासाठी सोनोग्राफीसाठी चाललो आहे. आता कलर ड्रॉपची सोनोग्राफी असेल, जे काही हॉस्पिटलमध्ये होते किंवा आजचा दिवस कसा जातोय बाहेर गेल्यावरती डॉक्टर काय म्हणतात वगैरे, हे तर मी तुमच्यासोबत पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करेनच, पण तरीसुद्धा 6वा महिना चालू आहे. त्यानंतर ना, ताई तुझे सासू सासरे कुठे आहेत? त्यानंतर हीच एक ही कमेंट बऱ्यापैकी रिपीट झाली आहे. आता जे पहिल्यापासून ब्लॉग पाहतात त्यांना बऱ्यापैकी माहिती की आम्ही गेलो होतो एकत्र राहायला, आणि अशा पण कमेंट येतात की तू राहायला गेली होती ना, मग आता काय झालं आहे, आता परत तू शौर्य आणि दाजी असे तिघंच दिसतात घरामध्ये, मग तुझे सासू सासरे कुठे आहेत? तर बऱ्यापैकी काहींना हे पण माहीत नाही, काही असं पण विचारतात का तुला सासू सासरे आहेत की नाहीत, आणि मग ते आहेत तर ते कुठे? तर बघा, एक सांगायचं झालं तर माझं लव्ह मॅरेज आहे, जे की तुम्हा सगळ्यांना माहीत आहे, जे ज्यांना नाही माहीत त्यांच्यासाठी सांगते. आणि लव्ह मॅरेज असल्यामुळं खूप सारे प्रॉब्लेम असतात, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होतात. काही जण एक्सेप्ट करतात, काही नाही पण करत. हे तसंच माझ्या बाबतीत आहे, त्यामुळं आम्ही सेपरेट राहतो. आतासुद्धा आम्ही सेपरेटच आहे. आणि सगळ्यांच्या कमेंट आहे तुझं होम टूर कर, तू आत्ता कुठे राहते? तर आम्ही रेंटच्या घरात राहतोय, पण तरीसुद्धा मी एखाद्या दिवशी नक्की होम टूर देईल. तुझं लव्ह मॅरेज तुझ्या आईवडिलांना पसंत आहे का? आता लव्ह मॅरेज हे कोणत्याच आईवडिलांना पसंत नसतं. प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न असतात की आपल्या मुलीने एक चांगल्या घरात जावं किंवा आपल्या मुलाने एका चांगल्या मुलीसोबत लग्न करावं. असं नाही की लव्ह मॅरेज हे लव्ह मॅरेज करणारे लोक किंवा मुलं मुली वाईट असतात, पण कसं एक प्रत्येक आईवडिलांची स्वप्न असतात. लव्ह मॅरेज एक्सेप्ट करणं हे प्रत्येकाला तेवढं पॉसिबल नसतं. आणि जेव्हा खरंच आपण स्वतः आईवडील होतो ना, तेव्हा ह्या गोष्टींची जाणीव होतेच माणसाला. पण आता बऱ्यापैकी हळूहळू करायला लागलेत एक्सेप्ट, कारण की आता दिवस पण भरपूर झालेत त्यामुळं.
ताई, तुला किती सिस्टर ब्रदर आहेत? मी एकटीच आहे आणि मला एक भाऊ आहे, म्हणजे आम्ही दोघंच आहोत. बहीण नाही आहे मला, एकच भाऊ आहे, तो माझ्यापेक्षा छोटा आहे. गाव कोणतं? गाव तर आपण प्रॉपरली सांगू शकत नाही एकदम डायरेक्टली, पण अहिल्यानगर म्हणजे आमच्या घरापासून अहिल्यानगर जवळ आहे. जवळ म्हणजे 15 ते 16 किलोमीटरवरती आहे, पण डायरेक्टली गाव तर नाही सांगू शकत. तुझं वय किती? तर बघा, माझा 2000मध्ये जन्म झालेला आहे आणि आता 2024 चालू आहे. तर बघा, मला 17/4/2000 माझी बर्थडेची डेट आहे. सो बघा, मला आता किती वय चालू असेल हे तुम्ही मला कमेंट करा. त्यानंतर ना लग्नाला किती वर्ष झाली? तर लग्नाला माझं लग्न 2018मध्ये झालं आहे. 2018 आणि आता चालू आहे 2024, म्हणजे 25, आता 25 लागेल. 2024 तर आता संपतंय, आता नोव्हेंबर चालू आहे आणि एक महिना काय डिसेंबर थोडा, नोव्हेंबर तर आता जवळपास 15 दिवस राहिले आणि डिसेंबर. तर बघा, तुम्ही कमेंट करा माझं वय किती असेल आणि माझं लग्नाचं साल पण मी सांगितलं आहे. सो माझ्या लग्नाला किती वर्ष झालेत हे पण तुम्हीच कमेंट करा. तर तुला किती मुलं आहेत? मला एक मुलगा आहे, हे बऱ्यापैकी काहींना माहिती आहे, काहींना नाही माहीत. मला एक मुलगा आहे शौर्य, तो आता 6 वर्षाचा पूर्ण होईल, म्हणजे आता त्याला 6वं चालू आहे, मार्चमध्ये होईल 6 वर्षाचा पूर्ण. आणि माझी ही सेकंड प्रेग्नेन्सी आहे. काही जणांना नाही माहीत, काहींना वाटते माझी फर्स्ट प्रेग्नेन्सी आहे, तर नाही, माझा एक मुलगा आहे शौर्य, हे बऱ्यापैकी माहीत असेलच, ज्यांना नव्हतं माहिती हे त्यांच्यासाठी सांगितलं. त्यानंतर ना तुझं घर दाखव आणि तुझ्या किती रूम आहेत. हो, हे मी होम टूर करणार आहे आणि हे आमचं स्वतःचं घर नाही आहे, आम्ही रेंटने राहतोय, तरीसुद्धा मी होम टूर करेन. आणि ह्या रूम जर म्हटलं तर ह्या 2 रूम आहेत, ही एक रूम आणि पलीकडं किचन आहे. सो मी होम टूर देणार आहे नक्की. पहिली डिलिव्हरी नॉर्मल होती की C-सेक्शन? पहिली डिलिव्हरी जी होती ती माझी नॉर्मल होती. आता ही डिलिव्हरी कशी होती काय माहिती, तर देवालाच माहीत. आताच असं धडधड होते, पुढचे दिवस असे सगळे चांगले जावे आणि नॉर्मल डिलिव्हरी व्हावी हीच एक इच्छा आहे, पण आता बघूयात काय होते काय नाही. दाजींना व्हिडिओमध्ये कधी घेणार? आता तुमच्या दाजींना व्हिडिओच आवडत नाहीत तर त्यांना मी कसं घेऊ व्हिडिओमध्ये? आणि जेव्हा जेव्हा ते व्हिडिओमध्ये येतात ना तेव्हा खूप रिक्वेस्ट करावी लागते या व्हिडिओमध्ये, पण त्यांना आवडत नाही. ते मला कधीच नाही म्हटले की तू बनवू नको, कधीच त्यांचं काही नसतं. एक रील्स बनवणं असू द्या किंवा मग ब्लॉगिंग करणं असू द्या, त्यांचं मला कधीच असं नाही आहे की तू हे नको करू, असे व्हिडिओ नको बनवू. फक्त कसं त्यांना स्वतःला आवडत नाही. आणि माझा शौर्यसुद्धा त्यांच्यावरच गेला आहे, कारण त्यालासुद्धा व्हिडिओ आवडत नाहीत. अशा पण मला बऱ्यापैकी मैत्रिणी म्हणतात किंवा कमेंट पण येतात की शौर्यला व्हिडिओमध्ये तू का घेत नाही.
पण त्याला पण प्रॉपर व्हिडिओमध्ये आवडत नाही यायला आणि तो पण त्याच्या पप्पांवरच गेला आहे. यांना मी बऱ्यापैकी म्हणते आता येत जा, कारण आता खूप दिवस झाले नवीन नवीन स्टार्टिंगला तसं वाटतंच, पण बघूयात आता कधी येतात हे त्यांच्या मनावर आहे. तरी पण कधीतरी मी घेत असते एखाद्या व्हिडिओमध्ये, जसं की आपला पाडव्याचा व्हिडिओ तो सुद्धा खूप रिक्वेस्ट करून मी त्यांना घेतलं होतं. तुला जर मुलगी झाली तर तू तिचं नाव काय ठेवशील? आता हे मुलगा होईल की मुलगी हे तर काय खूप पुढची गोष्ट आहे, पण असो ती देवाच्या हातात, मुलगा मुलगी काहीच प्रॉब्लेम नाही. पहिला मुलगा आहे, काही होऊ द्यात, पण कसं आता जे काही नाव असेल ना ते माझ्याकडे नाही आहे ठेवायचं काम, कारण की शौर्याचं नाव हे मी ठेवलेलं आहे. मग यांचं असं म्हणणं आहे की तू एका बाळाचं नाव ठेवलं आहे तर आता दुसऱ्याचं मला ठेवायचं आहे, त्यामुळं मुलगा मुलगी काहीही झालं तरीसुद्धा हेच नाव ठेवतील त्याचं. शौर्याचं नाव हे माझ्यावरून ठेवलं होतं, शुभांगीवरून शौर्य. आता काय माहिती काय नाव ठेवतात, पण हे तेच ठेवणार आहेत. भांडणं होतात का दोघांमध्ये? <laughs> तर ही कमेंट वाचून ना मला एक हसायला पण आलं, कारण की आता प्रत्येक कपलमध्ये छोटी मोठी भांडणं, एकदम अशी भांडणं तर नाही म्हणता येणार, पण छोटी मोठी नोकझोक चालूच असते आणि ती असायलाही हवी, कारण की जिथे जास्त भांडणं तिथे जास्त प्रेम. प्रत्येक कपल म्हणजे प्रत्येक नवरा बायकोमध्ये हे भांडणं, प्रेम ह्या सगळ्या गोष्टी असतातच, तसंच आमचं पण काही आहे. त्यानंतर ना एकदम मोस्ट आणि सगळ्यात रिक्वेस्टेड म्हणजे इतकी कमेंट येते नाही, लव्ह स्टोरीचा पार्ट सेकंड कधी येईल? सो खूप सारे तुम्ही एक्सायटेड आहात. माझ्या लव्ह स्टोरी पार्ट फर्स्टला खूप सारं प्रेम दिले, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि बघा लव्ह स्टोरीचा पार्ट मी आता कधी घेऊन येणार आहे ते पण सांगते. आता आपले 2,44,000 सबस्क्रायबर यूट्यूबवरती कंप्लीट आहेत. सो सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की इथपर्यंत मला येऊन पोहोचलं आहे ना, आपली फॅमिली एवढी मोठी केली तुम्ही. तर बघा आपले जेव्हा 2,50,000 सबस्क्रायबर होतील तेव्हा मी लव्ह स्टोरी पार्ट सेकंड घेऊन येणार आहे. आणि जास्त पण सबस्क्रायबर म्हणजे आता 2,44,000 म्हटल्यावरती एक 5 ते 6 हजार सबस्क्रायबरची कमी आहे. सो फास्ट सगळ्यांनी माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेअर केल्यावरती जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा, कारण की जेव्हा 2,50,000चा टप्पा आपला पूर्ण होईल, ज्या दिवशी 2,50,000 सबस्क्रायबर होतील त्याच्या दुसऱ्याच दिवशी जी लव्ह स्टोरी पार्ट सेकंड आहे ती घेऊन येईल आणि ती खूप रोमॅन्टिक आणि खूप स्पेशल अशी आहे. सो लवकर लवकर हे सगळं तुमच्या हातात आहे. आपली फॅमिली आपल्याला खूप मोठी करायची आहे. 2,50,000 लवकर करा आणि लवकर माझी लव्ह स्टोरी पहा आणि खूप एन्जॉय करताल तुम्ही, कारण ती खूप गोड आहे. इथून पुढची जी स्टोरी ना ती खरंच खूप छान आहे. त्यानंतर ना मिस्टर काय काम करतात ही पण एक कॉमन प्रश्न आहे. मिस्टर काय काम करतात हे मी याच्या आधी पण सांगितलेलं आहेच, पण तरीसुद्धा मिस्टर माझ्या गाडीवरती कामाला आहेत, म्हणजे ड्रायव्हर म्हणून.
ही पण कमेंट खूप होती. त्यानंतर ना लाईव्हमध्ये पण खूप जणांनी विचारलं होतं की तर ठीक आहे, मी काय काम करते? मी तर हाऊसवाईफ, बाकीचं तर आपल्याच्याने काय होणार नाही, पण घरातल्या खूप काही गोष्टी असतात ज्या की एक लेडीज म्हणजे घरकाम करते ना, ती एक खूप मोठी गोष्ट आहे. कारण की जरी आपले जे मिस्टर असतात ते बाहेर काम करतात, पण घरातलं काम पण तेवढं सोपं नाही आहे. प्रत्येक लेडीजला मानलं पाहिजे की त्या घर सांभाळूनसुद्धा मुलं सांभाळतात, सगळ्या काही गोष्टी मॅनेज करतात. वरून छोटी मोठी जे कामं असतात, आपली शिवणकाम किंवा अजून भरपूर काही लेडीज आता खूप काही पुढे चालल्यात. तसंच मी सुद्धा यूट्यूब चॅनल चालवते, जे की वेळात वेळ काढून, असं नाही आहे की एक फक्त कॅमेरा घेतला आणि कॅमेरासमोर मी बोलते, त्याला पण खूप काही कष्ट असतात. बघणाऱ्याला तेवढं वाटतं की काय हातामध्ये मोबाईल घेते आणि काय बोलते, पण हे स्वतः तुम्ही जेव्हा करून बघताल ना तर तेव्हा समजेल. कारण की असं नाही की मला फक्त तेवढंच काम आहे. घरातली ज्या बायकांना जी कामं असतात सगळी कामं करून शौर्याला मॅनेज करते, यांना जे काही हवं नको ते पाहिजे. त्यानंतर ना मग जेवढा वेळ भेटतो तेवढ्या वेळात वेळ काढून मग आपले जे आहे यूट्यूबचे व्हिडिओ किंवा मग रील्स असू द्या, हे सगळे मॅनेज करून त्यानंतर ना एडिटिंगला पण भरपूर वेळ जातो. ह्या सगळ्या गोष्टी असतात. हे सगळं मॅनेज करणं हे एक ज्याचं यूट्यूब चॅनल आहे ना लेडीजचं, तर ती समजू शकते की खूप काही गोष्टी असतात ज्या की वेळात वेळ काढून आपण स्वतःसाठी सुद्धा जगलो पाहिजेत, असं मला तरी वाटतं. तर ठीक आहे, तुमच्या तुमच्या ज्या सगळ्या कमेंट होत्या त्यांचे तुम्हाला रिप्लाय भेटले असतील आणि अजूनही काही राहिले असतील तर ह्या ब्लॉगला कमेंट करा, मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला देईल त्या. तर असो, ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या आणि खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.